चार हजार एकशे शहाऐंशी घरांच्या lotteryमध्ये खूप साऱ्या लोकांच्या अशा कमेंट आलेल्या आहे की सर, आमचं ऑलरेडी घरात आम्ही याला अप्लाय करू शकतो का? आम्हाला सिडकोमध्ये घर लागलेलं आहे तर आम्ही MHADA lotteryमध्ये अप्लाय करू शकतो का? आमचं गावाकडे घर आहे तर आम्ही इकडे अप्लाय करू शकतो का? आम्ही शासकीय योजनेचा जो भूखंड घेतलेला आहे किंवा गाळा घेतलेला आहे, शॉप वगैरे घेतलेले आहेत, तर आम्ही या lotteryसाठी अप्लाय करू शकतो का? तर आज आपण जो शासनाचा जी आर आहे त्या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे ते पूर्ण माहिती पाहणार आहोत. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. म्हणजे असे सिडको आणि MHARDA lotteryचे जे रूल्स आणि नियम असतात, जे नियम असतात, त्यांचे परिशिष्ट असतात, त्यांचे जे परिपत्रक असतात, त्यांचे जे पी डी एफ असतात, त्याची माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत असते. तर चला आपण त्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम जो महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं ठळकपणे सांगितलेलं आहे की तुम्हाला कुठं माहिती आहे ते पण त्याची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहोत. पण त्यांचा जो जी आर आहे त्या जी आरमध्ये त्यांनी ठळकपणे सांगितलेलं आहे की गृहनिर्माण विभाग महाराष्ट्र शासन शासन निर्णय क्रमांक याचिका दोन हजार एकोणावीस प्रकल्प सिक्स्टी सिक्स गृहनिर्माण प्रकल्प दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीस अन्वय शासकीय गृहनिर्माण योजनेतील घर धारण करीत असलेल्या व्यक्तीस त्या किंवा अन्य कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेत दुसरे घर अनुज्ञेय नाही याबाबत तरतूद करण्यात आली आहे. हा त्याचा जी आर आहे. या जी आरनुसारच आपल्याला पुढे जायचं आहे. आता याच्यामध्ये कोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याची पण माहिती आपल्या पुढे पाहणार आहोत. जर उदाहरणार्थ जर तुम्हाला ऑलरेडी घर आहे तुमचं, तुम्हाला जेव्हा तुम्ही MHADA lotteryमध्ये फॉर्म भरतात, MHADA lotteryमध्ये फॉर्म भरताना तिथे फॉलोअप म्हणजे जेव्हा तुम्ही सेकंड स्टेपला जातात, सेकंड स्टेपला जाताना सुद्धा तुम्हाला येस किंवा नोचं असं ऑप्शन येते. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे जर तुमचं ऑलरेडी जर घर असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कोणाला जर घर लागलेले असेल असेल तर येस करा, त्याची डिटेल्स तिथे ओपन होते, नसेल तर नो करा असं ऑप्शन येते. त्याच्यानंतर आपल्याला रिफंड डिटेल्स टाकावं लागतात, त्याच्यानंतर नॉमिनी ते ॲड करावं लागतात. तर ही स्टेप आहेत फॉर्म भरताना. तिथे आपण जी योग्य प्रकारे माहिती द्या जेणेकरून तुम्हाला lotteryमध्ये घर लागल्यानंतर त्याच्यानंतरची जी प्रक्रिया असते त्यामुळे तुम्हाला ती प्रक्रियेला सामोरे न जावं लागं, याच्यासाठी हे नियम आहेत. याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे सर्वप्रथम मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला जो जी आर आहे, जे नियम आहेत MHADAच्या lotteryमध्ये फॉर्म भरताना ते पूर्णपणे तुम्हाला समजण्यात येणार. सर्वप्रथम त्यांनी सांगितलेलं आहे राज्यातील एखादी व्यक्ती किंवा तिचे कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती, म्हणजे जी फॅमिली आहेत आपली, जे कुटुंब आहेत त्या फॅमिलीमध्ये सर्वांसाठीच हा आहे, राज्यातील कोणत्याही भागात महाराष्ट्र शासनाच्या किंवा शासन अधीनस्थ कोणत्याही प्राधिकरण, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेत त्याच्या मालकी तत्वावर वाटप झालेले, वितरित झालेले घर, सदनिका धारण करत असेल अथवा केंद्र शासन, राज्य शासनाकडून अनुदान प्राप्त गृहनिर्माण आवास योजनेचा लाभ घेतला असेल तर यापुढे अशा व्यक्ती किंवा त्याच्या कुटुंबियांना राज्यामध्ये कोठेही राज्य शासनाच्या शासन अधीनस्थ प्राधिकरण, स्थानिक स्वराज्य संस्थेकडे त्या किंवा कोणत्याही गृहनिर्माण योजनेत शासकीय योजनेतील दुसरे घर, सदनिका, भूखंड अनुज्ञेय नाही. हा त्यांच्या जी आरमध्ये पूर्ण लिहिलेले आहेत. तुम्हाला हे जे पी डी एफ आहेत, पी डी एफ जे फोर्टी सिक्स पेजेसची पी डी एफ आलेली आहे MHADAच्या साईडवरती उपलब्ध आहे. तुम्हाला लागेल तर त्याची लिंक मी देणार आहे, तुम्ही ती बघू शकता. पेज नंबर आठला त्यांनी असं ठळकपणे सांगितलेलं आहे की राज्यातील एखाद्या व्यक्तीला जर शासनाचा जर कोणताही लाभ घेतलेला असेल किंवा महाराष्ट्र शासनाचा, केंद्र शासनाचा जर कोणताही त्याला जर लाभ मिळाला असेल तर तो या योजनेमध्ये पात्र नाही, असं त्यांनी ठळक याच्यामध्ये सांगितलेलं आहे. खाली पण सुद्धा मी बातमी लावलेली आहे, तुम्ही एकदा परत वाचू शकता. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेमध्ये याच्या मालकीच्या तत्वा वाटप झालेले घर किंवा सदनिका धारण करत असेल, म्हणजे तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर तुम्हाला महाराष्ट्र सरकारचं जर वाटप पत्रामध्ये तुम्हाला गाळा लागलेला असेल, घर लागलेलं असेल तरी तुम्ही या योजनेमध्ये पात्र नाही, असं त्यांनी ठळकपणे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला केंद्र शासनाकडून जर कोणत्याही गोष्टीचा जर लाभ मिळालेला असेल तरी सुद्धा तुम्ही या गोष्टीसाठी पात्र नाहीत, असं आपल्याला या ज्या जी आरमध्ये ज्यांनी सांगितलेलं आहे, महाराष्ट्र जो MHADAचा जो नियम आहे त्याच्यामध्ये हे असं त्यांच्या वाटपत्रामध्ये सांगितलेलं आहे. जी माहिती याच्यामध्ये सांगितलेली आहे तेच माहिती धरून आपल्याला पुढे फॉर्म भरायचा आहे. खूप साऱ्या लोकांच्या कमेंट आलेल्या आहेत की सर आमचं पुण्यामध्ये घर आहे, आमचं वन बी एच के घर आहे, तर आम्ही टू बी एच केला अप्लाय करू शकतो का? आमचं टू बी एच के आहे तर आम्ही ई डब्ल्यू एसला अप्लाय करू शकतो का? ई डब्ल्यू एसमध्ये घर आहे तर एल आय जीला अप्लाय करू शकतो का? ऑलरेडी आम्हाला घर लागलेलं आहे MHADAचं, तर आम्ही दुसरं MHADAचं घर घेऊ शकतो का? तर त्यांनी या जी आरमध्ये जसं सांगितलेलं आहे तसंच मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. अशी कुठे माहिती की जेणेकरून जी माहिती आहे तीच माहिती आपण तुमच्यापर्यंत देण्याचं काम केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला उद्या जर घर लागलं, घर लागल्यानंतर जर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तर त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण न हो, हा त्याचा मागचा उद्देश आहे.
ई डब्ल्यू एसमध्ये समजा फ्रेश ॲडमि आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ज्यांचं पुण्यामध्ये ऑलरेडी घर आहे, तुम्ही ग-, जर तुम्हाला म्हाडाचं घर लागलेलं असेल किंवा तुम्ही प्रायव्हेट बिल्डरकडून घर घेतलेलं असेल तर तुम्ही या lotteryमध्ये भाग घेऊ शकत नाही, असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठळक अक्षरामध्ये सांगितलेलं आहे, तुम्हाला या lotteryमध्ये भाग घेता येणार नाही, कारण की तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे रजिस्टर आहेत. जसंही तुम्ही आधार कार्ड टाकतात त्यांच्या पोर्टलवरती आधार, अ, नंबर टाकताना तुम्हाला जो तुम्ही जेव्हा ओ टी पी देतात तेव्हा तो ओ टी पी दिल्यानंतर आधार व्हेरीफाय होतो. तो आधारवरती जो तुम्ही फोटो दिलेला आहे तो फोटो तुम्हाला ज्या MHADAच्या पोर्टलवरती तुम्ही ॲप्लिकेशन करता तिथं तो कॅप्चर केला जातो. म्हणजे एवढा अपडेट आहे. त्यानंतर जसं तुम्ही पॅन कार्ड जेव्हा रजिस्टर करतात MHADAच्या साईडवरती, जसं तुम्ही पॅन कार्ड टाकलं त्या पॅन कार्डवरती ज्याचं नाव आहे त्यांचं नाव खाली येते. म्हणजे तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड हे रजिस्टर केलेलं आहेत कुठेही property घेताना, त्यामुळे तुम्हाला ही अडचण येऊ शकते. त्यानंतर तुम्हाला या lotteryमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर ज्यांना भाग घ्यायचा त्यांच्यासाठी सांगतो, ज्यांच्या नावावर आतापर्यंत कुठेही घर नाही, जसे की महानगरपालिकेमध्ये घर नाही आहे, जे एकदम फ्रेश आहेत की त्यांना नवीन property घ्यायची आहे तर या lotteryमध्ये ते हमखास भाग घेऊ शकतात. म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारे पुढे डॉक्युमेंटेशन करताना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर ज्यांना जे गावाकडून अर्ज करणार आहेत त्यांचं गावाकडे घर असलं तरी चालते, कारण गावाकडचं घर याच्यामध्ये ग्राह्य धरल्या जात नाही, कारण की गावाकडची property हे ग्रामपंचायतमध्ये असते, तिथे आपण जे वर्षानुवर्ष राहत असतो. ही महानगरपालिकेमध्ये property आहे, याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा घराचं रजिस्ट्रेशन करतो त्यावेळेस आपल्याला आधार कार्ड आणि पॅन कार्ड द्यावे लागते. गावाकडे जेव्हा आपलं घर असते तिथे आधार कार्ड, पॅन कार्ड आपण दिलं नसतो, कारण की ते चाळीस पन्नास वर्षापूर्वीपासून किंवा वडिलोपार्जित जी संपत्ती असते त्याच्यावरती आपण राहत असतो. त्यामुळे हा जो थोडा डिफरन्स आहे हा तुम्ही समजून घ्या. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जर आणखी जर काही माहिती असेल तर जे MHADAचं जे ऑफिस आहे फॉर्म भरण्याच्या पूर्वी एकदा तिथे संपर्क करा आणि ते जे काय सांगतील त्याचं व्यवस्थितपणे तुम्ही फॉर्म भरण्याच्या पूर्वी त्यांच्याशी बोलून हा फॉर्म भरा. असं हे MHARDA lotteryमधील हे जे शासकीय गृहनिर्माण योजना आहेत त्याच्याविषयी आपल्याला माहिती सांगता येते. या व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर सुद्धा तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित तुम्ही हमखास कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटूच असा एक हेल्पफुल व्हिडिओ घेऊन MHARDA lotteryच्या संदर्भात. तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.